मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेची सखोल चौकशी करा, सरपंचांसह गावकऱ्यांची मागणी. मुख्यमंत्री ग्रामसडक योजनेचे करोडो रुपये पाण्यात गेले वाहून, कारण पहिल्याच पावसात निकृष्ट दर्जाचे काम पहिल्याच पाण्यात वाहून जात आहे. या निकृष्ट दर्जाच्या कामाविषयी कारेघाट ग्रामपंचायतचे सरपंच व सदस्यांनी प्रशासनाला निवेदन सादर केले आहे. सदर निवेदनात म्हटले आहे की ग्रामपंचायत कारेगाव, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार हद्दीतील दिनांक 25 जून 2022चे अतिशय निकृष्ट दर्जाचे काम आहे. त्याचबरोबर 500 मीटर RCC रस्ता केलेला आहे. त्याला आजपर्यंत साईटपट्टी भरलेली नाही. त्या रस्त्याला जून 2024 या वर्षात तळफरशीचे काम करण्यात आले, तेही अतिशय निकृष्ट दर्जाचे झाले आहे. ती तळफरशी देखील पहिल्याच पावसात वाहून गेली. वरील कामे मातीकाम, GSB, खडीकरण व डांबरीकरण, कार्पोरेट असे असून फक्त खडीकरण, डांबरीकरण व कार्पोरेट काम केलेले आहे. सदर कामे अंदाजित रक्कम 1 कोटी 15 लक्ष रुपयांची आहे. तरीही अतिशय निकृष्ट दर्जाचे काम झाले. सदर कामाची सखोल चौकशी करून चौकशी अंती सदर ठेकेदारास 5 वर्षासाठी काळ्या यादीत नाव देण्यात यावे, अशी मागणी कारेघाट ग्रामपंचायतचे सरपंच, सदस्य व गावकऱ्यांनी केली आहे. सदर निवेदनावर लोकनियुक्त सरपंच दिलीप गावित, उपसरपंच निर्मला मावची, दिनकर मावची, लता गावित, सुमित्रा गावित, मोहन शांत्या, साहिल कमलेश गावित, गावित मेहुल शांत्या, दिनेश छगन मावची, दिनेश अर्जुन मावची, पत्तू बुलजी गावित, जयेश मावची, नांद्र्या गावित, मंगला गावित, विकास गावित, रावजी गावित, राहुल गावित, पॉलस कुवर, विजू कोकणी, लाजरेस गावित, मगन गावित इत्यादींनी निवेदनावर सह्या केल्या आहेत. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.